नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण वळूयात आजच्या टॉपिककडे. आजच्या टॉपिकचे नाव आहे महोत्सव वर्ष. महोत्सव वर्ष आणि यावरती मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. या टॉपिक्सवरती तुम्हाला हमखास परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारला जातो आणि तुम्हाला मी आज अशी जबरदस्त आणि अत्यंत सोपी ट्रिक सांगणार आहे, तर तुम्ही नीट लक्ष द्या. तर आपण सुरुवातीला लिहून घेऊयात की महोत्सव वर्ष कोणते कोणते आहेत. तर सुरुवातीचे आहे ते लिहून घेऊयात आपण. एक नंबरला आहे रौप्य महोत्सव. रौप्य महोत्सव आणि हे कधी साजरा केले केले जाते विद्यार्थी मित्रांनो? तर जेव्हा पंचवीस वर्ष पूर्ण होतात तेव्हा रौप्य महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर दोन नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे सुवर्ण महोत्सव. दोन नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे सुवर्ण महोत्सव. तर हा कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर जेव्हा पन्नास वर्ष पूर्ण होतात, एखाद्या गोष्टीला जेव्हा पन्नास वर्ष एवढा कालावधी लागतो आणि तो पूर्ण होतो तेव्हा सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतरचा जो पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे हिरक महोत्सव. हिरक महोत्सव तर हे केव्हा साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तर जेव्हा साठ वर्ष पूर्ण होतात तेव्हा हिरक महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर आहे अमृत महोत्सव.
चार नंबरचा पॉईंट आहे ते आहे अमृत महोत्सव. अमृत महोत्सव आणि हे कधी साजरा केलं जातं विद्यार्थी मित्रांनो, तर पंच्याहत्तर वर्ष जेव्हा पूर्ण होते तेव्हा अमृत महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतरचा पॉईंट आहे पाच नंबरचा, तर हे जे आहे ते आहे श पाच नंबरचा जो पॉईंट आहे ते आहे शताब्दी महोत्सव. तर ते कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो, तर जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतात तेव्हा शताब्दी महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर सहा नंबरचा पॉईंट आहे तर ते आहे शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. तर ते आहे शतकोत्तर म्हणजेच शत शताब्दी म्हणजेच काय तर शंभर, इथे आहे शतकोत्तर आणि इथे आहे सुवर्ण. या शब्दावरून तुम्हाला लक्षात येत असेल की शंभर आणि हे सुवर्ण म्हणजेच काय तर पन्नास वर्ष. इथे लिहूया सुवर्ण महोत्सव. तर हे शंभर आणि हे पन्नास म्हणजेच किती, दीडशे वर्ष जेव्हा हो पूर्ण होतात तेव्हा त्याला शतकोत्तर सुवर्ण महोत्सव असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरती आता आपण बघितलं रौप्य महोत्सव पन्नास वर्ष पूर्ण झाले तेव्हा साजरा केला जातो. त्यानंतर सुवर्ण महोत्सव म्हणजेच काय तर पन्नास वर्ष, हिरक महोत्सव म्हणजेच साठ वर्ष, अमृत महोत्सव म्हणजेच पंच्याहत्तर वर्ष आणि शताब्दी वर महोत्सव म्हणजेच श शंभर वर्ष. तर शतकोत्तर सुवर्ण महोत्सव म्हणजे शंभर अधिक सुवर्णचे पन्नास म्हणजेच दीडशे वर्ष पूर्ण जेव्हा होतात तेव्हा आपण शतकोत्तर सुवर्ण असे म्हणतो. आता यावरती तुम्हाला तुम्हाला ट्रिक्स सांगत आहे, तर ती ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. इथे आपण लिहूया आर आर रौप्यचे आर, सुवर्ण एस, त्यानंतर हिरक एच, अमृत ए, शताब्दी शताब्दी एस आणि शतकोत्तर सुवर्ण. हे तर आपल्याला माहितीच आहे, तरी आपण इथे स्मॉल एस लिहून घेऊयात. तर ही झाली विद्यार्थी मित्रांनो तुमची ट्रिक्स. तर ती ट्रिक्स कशी आहे, तर ती ट्रिक्स तुम्ही म्हणताना काय म्हणायचं आहे, असं नाही म्हणायचं की R S H A S, इथे तुमचं मागे पुढे गोंधळ होऊ शकतो परीक्षेमध्ये. त्यासाठी तुम्ही एक शब्द फिक्स करायचा, तो आहे रशा. आर एस एच ए, रशा, रशास एस.
रशा यस म्हणजेच काय, आर म्हणजेच आर म्हणजे रौप्य, एस म्हणजेच काय तर सुवर्ण, एच म्हणजे हिरक, ए म्हणजेच काय तर अमृत महोत्सव आणि हे शताब्दी सुवर्ण महोत्सव, शतकोत्तर सुवर्ण महोत्सव असा या ट्रिक्सचा अर्थ होतो. तर या ट्रिक्समध्ये तुम्ही आर एस एच ए असं न म्हणता सरळ तुम्ही रशा म्हणायचं आहे. तर आर म्हणजेच काय तर रौप्य, एस म्हणजेच काय तर सुवर्ण, एच म्हणजेच काय तर हिरक आणि ए म्हणजेच अमृत महोत्सव. आणि इथे शेवटी आपल्याला माहिती आहे यस म्हणजेच काय तर शतकोत्तर सुवर्ण म्हणजेच दीडशे वर्ष पूर्ण. हे आपण शंभर वर्षापर आणि शक्यतो सहसा तुम्हाला पंचवीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर आणि शंभर इथपर्यंतच परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, तरीसुद्धा आपण हे लक्षात ठेवायचं आहे. तर ही ट्रिक्स तुम्हाला कशा वाटली, तर ही ट्रिक्स आहे रशा अशी तुम्ही वाचायची आहे आणि याचे इंग्लिशमध्ये लिहिताना आर एस एच ए रशा ही झाली ट्रिक्स. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही ट्रिक्स आवडली असेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला अशाच प्रकारच्याच नवनवीन ट्रिक्ससाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.